राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेत श्री गणरायाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. बँकेचे मार्गदर्शक सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन तथा माजी आमदार दिलीप माने, त्यांच्या पत्नी जयश्री माने यांच्या हस्ते आरती करून गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या आवाजाने परिसर दुमदुमून गेला. दरम्यान गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताना दिलीप माने यांनी राज्यामध्ये भरपूर पाऊस पडत असल्याने शेतकरी राजा समाधानी आहे, अशीच कृपादृष्टी शेतकऱ्यांवर ठेवावी असे साकडे घातले. बँकेच्या तेवीस शाखा आहेत, त्या लवकरच पन्नास शाखा होतील असा मानस त्यांनी व्यक्त केला.
आवडत्या गणेशाचं अख्ख्या जगामध्ये आज गणेशाची स्थापना झाली आणि आज गणपतीच्या आशीर्वादाने सगळीकडे समाधानकारक पाऊस देशामध्ये झालेला आहे. त्यामुळं शेतकरी राजा अतिशय खुशीत आहे आणि गणेशाचरणी हीच प्रार्थना करतो की सगळा समाज, सगळी जनता खुशीत राहावं आणि एकमेकाशी सलोख्याचे संबंध राहावं. आणि आमच्या बँकेच्या आता तेवीस शाखा आहेत, पुढच्या वर्षीपर्यंत पन्नास शाखा व्हावं ही गणेशरायाला मी अभिवादन करतो.
यावेळी चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, काशीनाथ गोडगुंडे, रमेश सिंग बायस, प्रिया पाटील, गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष संतोष घोडके, अनिल शिंदे, निलेश बाबर, शाखाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.